जागेवर स्थिर असलं पाहिजे, लोकांपर्यंत जा. आणि म्हणून आज संजू भाऊनी जो केलेला कार्यक्रम आहे त्याचा एक पॅम्पलेट मी घेऊन जाणार आहे. मी प्रत्येक इच्छुकाला सांगणार आहे की एक आदर्श प्रचार आणि प्रसार कसायचा करायचा असतो तो तो संजू भाऊसारखा करायचा. इतकी अप्रतिम, म्हणजे मला फारच मोह झाला. मी म्हटलं आपलं पाच वर्षांनी परत आपली लढायची वेळ आली तर यही अपना फॉर्म्युला आहे. मी माझ्याही लोकसभा मतदारसंघात हाच फॉर्म्युला अतिशय उत्तम पद्धतीने त्यांनी केलेला आहे. पण तुम्ही सगळे घाळ राहू नका, चिन्ह पुन्हा पुन्हा पोचवत राहा. असं समजू नका अरे आपली तुतारी पोचली आहे. नुसतं तुतारी म्हणायचं नाही, तुतारी वाजवणारा माणूस ज्या नंबरवर आपला असेल एक दोन तीन जे काय बटन व्यवस्थित. मला सगळे चिडवतात, ती म्हणली तुझं आम्ही ना कशात लक्षात ठेवलं, तू तीन नंबर तीन नंबर करायचे. म्हटलं हो, मी म्हणायचे शरद उद्धव सोनिया तुतारी विजय गुलाल बटण, असं एवढंच असेल, असंच करायचं. आणि नंतर रामकृष्ण हरी, ते योगायोगाने जमून आलं. ते मी आपलं बसले होते, सुप्रिया, राहुल, आदित्य, राजेश, फौजिया, संजय. आता पण आपलं तीन.